दिवाळी आणि दिवाळीच्या सुट्ट्या जवळ आल्या की कामगारांमध्ये दिवाळी बोनसची चर्चा सुरू होते. मग ते सरकारी कर्मचाऱ्यांना असो की खाजगी कॉर्पोरेट ऑफिसेसमधल्या एम्प्लॉईज असोत, सगळ्यांना दिवाळीच्या पगारासोबत bonus देण्याची प्रथा आहे. पण तुम्हाला मिळणाऱ्या या bonus मागे कोणाचं क्रेडिट आहे माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. कारण दिवाळीचा bonus हा बाबासाहेबांमुळे मिळायला लागलाय. कसा तेच सांगते या व्हिडिओमध्ये. डॉक्टर बाबासाहेबांनी कामगारांना bonus मिळावा यासाठी दिलेल्या लढ्याआधीची परिस्थिती ही थोडी वेगळी होती. ब्रिटिश काळात भारतातील कामगारांना जनावरांप्रमाणे वागणूक मिळत होती. कामगारांना बारा बारा तास काम करावं लागत असायचं. एवढं काम करूनही भारतीय कामगारांना योग्य ती वागणूक आणि कामाचा योग्य तो मोबदला सुद्धा दिला जात नव्हता. याच अन्यायाला बाबासाहेबांनी वाचा फोडण्यासाठी एकोणीसशे छत्तीस साली स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. या पक्षाचा जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकात पहिल्यांदा प्रकाशित करण्यात आला होता. या जाहीरनाम्यामध्ये ध्येय धोरणे अतिशय सूक्ष्म पद्धतीने विचार करून ठरवली होती. कामगारांचे नेमके प्रश्न काय आहेत याची जाणीव या पक्षाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी देशाला करून दिली होती. त्यावरती उपाय म्हणून कामगार विषयक धोरणांनाही त्यांनी प्रोत्साहन दिलं होतं. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी कामगारांना मालकाकडनं प्रत्येक आठवड्याला पगार देण्याची पद्धत होती. पण ब्रिटिशांच्या येण्यानंतर इंग्रजी महिन्याप्रमाणे कामगारांना पगार मिळत असायचा. त्यामुळं कामगार वर्गाचं आर्थिक नुकसान होऊ लागलं. कारण त्यावेळेस आठवड्याच्या पगार पद्धतीनुसार एका वर्षात असणाऱ्या बावन्न आठवड्यांचे प्रत्येकाला बावन्न पगार मिळत होते. म्हणजेच जर चार आठवड्याचा एक महिना धरला तर त्यावेळी वर्षात तेरा पगार मिळायचे. परंतु ब्रिटिशांनी एका महिन्याला पगार देण्यासाठी सुरुवात केल्यामुळं बारा महिन्याचे बारा पगार मिळायला लागले. म्हणजेच आता बावन्न ऐवजी अठ्ठेचाळीस आठवड्यांचा पगार हा कर्मचाऱ्यांना मिळू लागला होता. त्यामुळे एका महिन्याच्या पगाराचं आर्थिक नुकसान कामगार वर्गाचं होत होतं. आणि ही गोष्ट जेव्हा डॉक्टर बाबासाहेबांच्या लक्षात आली तेव्हा तेरावा पगार मिळण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन ब्रिटिश सरकारला पत्र लिहून या सर्व गोष्टींची जाणीव करून दिली. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीसच्या ट्रेड डिस्प्यूट बिलाच्या संदर्भात काउन्सिलिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी कामगारांचा अधिकार आणि मालकाने लादलेली बंधनं याचा कडाडून विरोध केला होता. यामध्ये कामगार वर्गाच्या हितासाठी नोकरी, बडतर्फी आणि पगारवाढ यावरती सरकारी नियंत्रण असावं, कामाच्या तासांवरील मर्यादा, योग्य ते वेतन, भरपगारी रजा आणि bonus, निर्वाह वेतन या संबंधीचे कायदे करावे असं डॉक्टर बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं होतं. जर या सर्व मागण्या पूर्ण नाही झाल्या तर संप करू असा इशारा त्या पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश सरकारला दिला.
त्यानुसार डॉक्टर बाबासाहेबांच्या मताशी सहमती दर्शवून डिस्प्यूट बिलाचा विरोध करण्यासाठी सात नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस ला स्वतंत्र मजूर पक्ष आणि गिरणी कामगारांनी एका दिवसाचा संप करण्याचा निर्धार केला होता. श्रीपाद डांगे, परुळेकर, मिरजकर इत्यादी कामगार नेत्यांनी हा संप यशस्वी करण्यासाठी आंबेडकरांची साथ दिली. गिरणी मालकाने पोलीस बळाचा वापर केला तरीही हा संप यशस्वी झाला. कामगार संघटनांचा विजय झाला. स्वतंत्र मजूर पक्ष तेव्हा बळकट झाला आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांची व्हॉइसरॉयच्या मंत्रिमंडळात मजूर मंत्री म्हणून निवड करण्यात आली. मजूर मंत्री झाल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेबांनी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजची स्थापना केली. इतकंच नाही तर नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये भारतीय श्रमिक संघटना कायद्यामध्ये दुरुस्ती करणारं विधेयक सुद्धा त्यांनी विधिमंडळामध्ये मांडलं होतं. ब्रिटिश सरकारने आंबेडकरांच्या म्हणण्याची दखल घेतली होती आणि कामगारांना तेरावा पगार कसा देता येईल याबाबत विचार करायला सुरुवात केली. यावरती डॉक्टर बाबासाहेबांनी असं सुचवलं की भारतातील सर्वात मोठा सण हा दिवाळी आहे, त्यामुळे तेरावा पगार म्हणजेच bonus हे दिवाळीलाच देण्यात यावा. त्यांच्या या पत्राचा विचार करून ब्रिटिश सरकारने तीस जून एकोणीसशे चाळीस साली भारतात bonus हा कायदा लागू केला. या कायद्यामुळे भारतातील कामगार चळवळीला अनेक अधिकार मिळाले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने या लढण्यासाठी आवाज मिळाला आणि त्यामुळे कामगार चळवळीला खऱ्या अर्थाने नवसंजीवनी मिळाली. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे कायदे मंत्री झाले. तेव्हाही त्यांनी कामगारांच्या कल्याणासाठी औद्योगिक कलह कायदा, कारखाना कायदा, कर्मचारी राज्य विमा कायदा, किमान वेतन कायदा असे अनेक कायदे आणले. तेव्हा तेरावा पगार दिवाळी bonus म्हणूनही ओळखला जाऊ लागला. मात्र स्वतंत्र भारतात अशा अनेक कंपन्या होत्या ज्या कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांना तेराव्या महिन्याचा पगार bonus म्हणून देत नव्हत्या असं सरकारला लक्षात आलं. यासाठी एकोणीसशे पासष्ट साली नवीन कायदा आणण्यात आला. नंतर आलेल्या पेमेंट ऑफ bonus या कायद्यानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या कमीत कमी आठ पॉईंट तेहतीस टक्के आणि जास्तीत जास्त वीस टक्के दराने रक्कम ही bonus म्हणून देणं बंधनकारक करण्यात आलं. तेव्हापासून बोनसची व्यवस्था सुरू आहे. पेमेंट ऑफ bonus कायद्यानुसार कंपनी आपल्या मनाने bonus देऊ शकत नाही. त्यासाठी देखील काही नियम आणि अटी ठेवण्यात आल्या आहेत. नफा आणि उत्पादकतेच्या आधारे व्यवसायातील कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या बोनसच्या रकमेचे नियमन करणं हे एकोणीसशे पासष्टच्या पेमेंट ऑफ bonus या कायद्याचं उद्दिष्ट मानलंय. हा कायदा संपूर्ण भारतात वर्षाच्या कोणत्याही दिवशी वीस किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या सर्व कंपनी किंवा संस्थांना लागू होतो. कंपनी किंवा त्या संस्थेला जास्तीत जास्त वीस टक्के दराने bonus हा द्यावा लागतो. ज्या कर्मचाऱ्याला कंपनीत एक वर्ष पूर्ण झालंय त्यांना हा bonus दिला जातो आणि ज्यांचा पगार हा एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना कंपनीकडनं bonus हा द्यावाच लागतो असं या कायद्यातील तरतुदी सांगतात. मग तुम्हाला मिळालाय का bonus? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.